नमस्कार मंडळी, आपण आता सध्या आहोत कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील नगर या ठिकाणी आणि या ठिकाणी काही मंडळी आहेत, व्यावसायिक आहेत. अ, सांगोल्याच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अ, ह्या निवडणुका जसजशा जवळ येतील तस तसं वातावरण देखील या ठिकाणी तापू लागलेलं आहे. काही मंडळी आपल्या सोबत आहेत, अ, व्यावसायिक आहेत, काही दुग्ध व्यावसायिक आहेत. अरे टायरवाला मामा, काय सांगताय तुम्ही या ठिकाणी अ, निवडणुका लागलेल्या आहेत आणि काय विषय असणार?
विषय एकच असणार आहे, ही निवडणुकी होणार आहे ती पूर्णपणे विकासावर होणार आहे. विकासावर होत असल्यामुळं जे अ, पाठीमागच्या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये दीपक आबांनी जी कामं केलेली आहेत त्यामुळे जनता पूर्णपणे दीपक आबांच्या पाठीशी उभा राहणार आहे.
नक्कीच तुम्ही बघू शकता टायर मामा, टायरवाला मामा या ठिकाणी तापलाय. टायर काय बोलत नाही. तुम्ही काय सांगाल या ठिकाणी कशा प्रकारे निवडणुकीकडे बघताय तुम्ही?
तर या ठिकाणी बोलायला गेलं तर विकासावरच होणार आहे सगळं.
म्हणजे मत कोणाला असणार आहे? विकासावर तुम्ही बोला, पण मत कोणा, तुमच्या मनातील आमदार कोण असणार?
दीपक आबाच.
दीपक आबाच. अ, या ठिकाणी काही मंडळी अजून या ठिकाणी उपस्थित व्हायला लागलेले आहेत. अ, यांचंही मत आपण अ, जाणून घेऊया. अ, हो नमस्कार. अ, बघा आता या ठिकाणी काही मंडळी आहेत, अ, यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांना अ, या ठिकाणी व्यक्त करता येत नाही. अ, काय नाव आहे तुमचं?
हरिश्चंद्र वाघमारे.
अ, काय सांगाल कशा प्रकारे या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि अ, कुणाला मत असणार तुमचं, कोणता अ, व्यक्ती तुमच्या मनात आहे?
दीपक आबा.
काय भानगड आहे सगळेजण दीपक आबाचं नाव घेता, काय वि- विषय काय आहे नेमका?
आमची कामं केली आबान भरपूर.
कामं केले ते नक्की तुम्ही बघू शकता. अ, या ठिकाणी काही नाभिक समाजाची मंडळी आहेत, काही अ, इतर काही लोक आहेत. अ, राम राम. वा, काही लोक या ठिकाणी नकर नाही. राम राम. काय नाव तुमचं?
महबूब बाप्पा खलीबा.
बघा हे अ, दाढीवाले मामा या ठिकाणी खलीफा मामा बसले आहेत. कोणाला मत असणार आहे आणि काय भानगड आहे नेमकं?
फक्त एकच मशाल आमची,
मशाल.
आबाची मशाल.
कशामुळं काय भानगड आहे?
आबा आमचा नेता आहे ना, आबा आमचा नेता आहे.
हा बर.
जवळ्याचा कारभार बना कोण आहे? आबा आहेत. आणि सांगोलचा का कारभार बना कोण आहे? आबा.
बघू शकता या ठिकाणी टायरवाला मामा असेल, दाढीवाला मामा असेल, या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत. ही कलर काम करणारी मंडळी आहे, यांच्याकडनं जाणून घेऊया. ए पिंटे यार, काय काय सांगायला आता निवडणुका लागल्या त्या सांगोल्याच्या, काय म्हणतोय? काय म्हणू अरे, काय तर म्हण की कोण तर आमदार बिमदार तुझ्या डोक्यात आहे का नाही?
दीपक आबा.
हे बघा बा. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी अजून आलो आलो तुमच्याकडे आलो मामा आलो. नमस्कार, काय नाव तुमचं?
हो, नमस्कार. भारत मागाडे.
काय म्हणता तुम्ही, कसं काय काय निवडणुकीकडे बघताय तुम्ही?
आमच्या आबा शंभर टक्के आम्ही आणणार आहे आबाला.
आम्हाला आणणार आहे?
आबाचा आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
काय भानगड काय नेमकं?
हा, आबाचं काय नाही, ते पहिल्यापासूनच आम्ही आबा पाठिंबा आहे.
आवाज कसं काय
ते आले आणि किती गेले आमदार खासदार, आम्हाला त्यांचं नको, आमचा आबा आम्हाला आम्हाला आणायचा आहे बस.
काय नक्की तुम्ही बघू शकता.
हो.
हा, ह्या ठिकाणी अं, काही वेल्डिंग करणारी मंडळी आपल्या सोबत आहे.
आ, नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, अशोक जगदन मिस्त्री.
आ, कसं बघता या निवडणुकीकडे आणि काय नेमकं तुमच्या डोक्यामध्ये?
आता अ, कसं आहे, अ, ह्या निवडणुकीकडे जर बघायचं झालं तर अ, एकोणीसशे ऐंशी या सालात जावं लागेल.
नक्की काय एवढ्या बॅकला काय आहे भानगड आहे?
हा, एवढ्या बा- ह्याला जरा भानगड जर म्हणलं तर अं, आता हे जे सगळे बाकीचे म्हणतात युवकांना रोजगार, अं, पुन्हा अं, नोकरीसाठी लोक भटकते, ते हे जर ऐंशीच्या दशकात जर केलं असतं आणि ऐंशीच्या दशकात शक्य होतं, ते जाणून बुजून केलं नाही.
ते काय करायचं होतं नेमकं?
नाही, सांगतो की त्याच ते ते बी सविस्तर तुम्हाला सांगतो.
हा, सांगा. हा बघा आता मंडळी, इंटरेस्टिंग विषय आपण मत जाणून घेत असताना आता विषय विषयामध्ये ट्विस्ट आलेला आहे आता.
हा, नाही नाही, हे सांगतो मी, ते कसं आहे, ऐंशीच्या दशकात जर जवळ्याचा अं, रेल्वे प्रकल्प जवळा स्टेशनचा आणि बोरीच्या टेकाला जे आता सध्या कॅनलचं काम चालू आहे, अजून काम चालू आहे, हे मी शहाण्णव साली गायकवाड डॉक्टरच्या घराजवळ, तिथं गायकवाड डॉक्टर आपल्या गुराच्या दवाखान्यात होते, त्यांचं घर तिथं आहे, तिथंपर्यंत कॅनल शहाण्णव साली म- खोदलेला कॅनल मोजून त्याचा दंड झाला होता.
बर. बर. बर.
मग मला सांगा तुम्ही, त्या कॅनलचा सर्वे हे क- अ, सा- ज- जवळा म, रेल्वे स्टेशनचा प्रकल्प,
रेल्वे स्टेशनचा प्रकल्प नेमके भानगड काय आहे नेमकं?
भानगड न- रेल्वे बोगीचा कारखाना तयार आहे जवळा टे- त्या ह्याला आला होता का नाही?
आला होता.
आला होता ऐंशीच्या दशकात.
बर.
तो कुठे गेला? कुर्डवाडीला गेला. हा,
जर तो कारखाना इथं झाला तर रोजगार निर्मिती झाली असते असं म्हणायचं.
रोज रोजगार निर्मिती झाली असते. शिवाय त्या कॅनलला पाणी जर आलं असतं ऐंशीच्या दशकात तरी काही शेतकऱ्याला पाय म्हणजे शेतकऱ्याची पोरं गेले असते का नाही, त्या म्हणजे शेती पिकवली असते.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, आणि ऐंशीच्या दशकात जर का सांगोला एम I D सीचा तयार झाले असते, डेव्हलप झाले असते, तर सूतगिरणीला लोक कमी मिळाले असते का?
बरोबर आहे. हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. बरोबर आहे.
हा, मग हा मुद्दा कसा आहे की जर हे तीन प्रकल्प जर ऐंशीच्या दशकात झाले असते तर सूतगिरणीला एकोणीसशे शहाण्णव साली दहा रुपयानं रोजगारी माणूस मिळाला नसता. आणि आशिया खंडात ऐंशीच्या दशकात सूतगिरणा आशिया आशिया खंडात एक नंबरला होते. आणि आता का बंद पडते?
नक्कीच तुम्ही बघू शकता हे जे
आता
अहो सर,
आ- आज- अजून काय मंडळी आपल्यासोबत आहेत?
का बंद पडते?
तुमचं काय नेमकं म्हणणं आहे?
आताच का बंद
अहो सर, अनेक लोक आता येऊन म्हणते की पंचावन्न वर्षात मूलभूत सुविधा झाल्या नाही, ते मग पंचावन्न वर्ष तुम्ही केलं काय?
मूलभूत सुविधाचे ग- आता तुम्ही प्रचार करताय, तर पंचावन्न वर्षात केलं काय तुम्ही?
नक्कीच नक्कीच या ठिकाणी बघू शकताय आता.
आणि हे जर तीन प्रकल्प जर त्यावेळेस झाला असतं तर तुम्हाला तुम्ही विकास करा म्हणून तुमच्याकडे यायची सुद्धा काही गरज नव्हती हो. प्रत्येकाच्या प्रत्येकाला जर काम मिळालं तर स्वतःचा मग विकास स्वतः माणूस करू शकतोय, कुटुंब सुधरू शकतोय. जर त्याला नोकरीच्या संध्या किंवा व्यवसायाच्या संध्या जर तुम्ही उपलब्ध जाणून बुजून जर होऊ देत नसाल आणि पुन्हा आता अजून तेच ते येत आहे हे करायला की बाबा आतापर्यंत लोक म्हणजे बाहेरगावी लोक फिरायला म्हणजे ह्याला जात होते, नोकरीच्या शोधात जात होते आणि आता फिरून तुम्ही तेच सांगताय की बाबा हा
आता एम I D C सुचलं, एवढ्या दिवस काय झालं होतं?
हा
एम I
एवढे दिवस
हा हा हा
एवढ्या दिवस आता तर तुम्हाला निवडणुका आल्यानंतर एम I D C तुम्ही मग काय- एवढ्या वर्षी काय केलं लोकांसाठी? एक सूतगिरणी फक्त आहे, दुसरं काय केलं सांगा तालुक्यासाठी? तालुक्याच्या यु- युवकांसाठी काय केलं तुम्ही?
नाही, पण ते ते तर सुतगिरण ऐंशी या दशकात कुठे येत हे झाले हो, डेव्हलप कुठे झाली ऐंशी या दशकात?
हा?
नक्कीच तुम्ही या ठिकाणी अ, बघू शकता की अ,
हा, हे ऐंशीच्या दशकातच म्हणजे हे तीन प्रकल्प जर ऐंशीच्या दशकात जर पूर्ण झाले असते तर रोजगारासाठी बाहेर गावी आल्याची गरजच नव्हती लोकांना.
अ, नक्कीच तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता जो आपण ज्या प्रतिक्रिया घेत आहे त्या प्रतिक्रियामध्ये अशा संमिश्र प्रतिक्रिया या. ओ दाढीवाला मामा, या इकडे या या. काय नाव तुमचं?
राजू खलिफा.
अ, आता सांगोला या विधानसभा लागली, त्या तीन मातबर उमेदवार या ठिकाणी उभा आहेत. अ, कुणाला मतदान करणार आणि काय तुमच्या मनात आहे नेमकं?
माननीय दीपक साळुंखे पाटील.
काय भानगड आहे सगळ्याला दीपक आबा साळुंखे पाटील? तुमची काय अ, म्हणजे एवढी क्रेज कशी काय आबांची या ठिकाणी?
हे म्हणजे कामच तसं आहे आबांचं.
काम आहे, निवडून देणार आणि बापू बापू आहे, बाबासाहेब आहे, त्यांचं काय ओळख नाही?
हा, निवडून देणार एकशे. ए त्यांची काय ओळख नाही आपल्याला.
नक्की तुम्ही बघू शकता अजून या ठिकाणी काही मातबर मंडळी आहेत, अ, त्यांचे देखील आपण अ, या ठिकाणी अ, बघणार आहेत विचार काय असेल ते. राम राम, काय नाव?
लारसन टोकळे.
लारसन टोकळे आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगताय, आता निवडणुका लागली त्या कुणाला निवडून द्यायचं म्हणताय तुम्ही?
ओनली आबाच.
या ठिकाणी अ, आतापर्यंत आपण जेवढ्या बाईट घेतले सगळे आबा आबा करत आहेत. आबाचं काम नेमकं खतरनाक आहे काय? या ठिकाणी इथं दूध डेअरी आहे, दूध डेअरीत कोण आहे का या ठिकाणी बघूया आपण. आहे तर काय मंडळी आहेत दूध डेअरीमध्ये. नमस्कार, काय नाव तुमचं?
संतोष गवडे.
संतोष गावडे. आता सांगोला विधानसभा निवडणुका लागल्या त्या, काय तुमच्या डोक्यात काय, कोण आमदार होईल, काय तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय नेमकं?
आमचं काय मत आता सध्या आम्हाला वाटतंय ते बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख या वाटते, काय भानगड आहे नेमकं? बाबासाहेब देशमुख वा. काय म्हणताय तुम्ही?
अं, मग शे- शे- हे हुशार आहे हो, शिकलेला आहे ते.
हुशार आहे, शिकलेला आहे.
हां, डॉक्टर आहे ते.
बर.
प्रामाणिक आहे, कुणाला अन्याय न करणारा असा माणूस आहे ते, सगळ्यांना समजून घेणारा, सगळ्यांना सम- मिसळून चालणारा सगळं.
अं, निश्चितच तुम्ही बघू शकता मंडळी, या ठिकाणी बाबासाहेबांची पहिली प्रतिक्रिया या ठिकाणी जवळामध्ये आपल्याला अं, बघायला मिळालेली आहे अं, काकासाहेब साळुंखे पाटील नगरमध्ये. नमस्कार नमस्कार,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं?
हवलदार शेख.
हवालदार शेख आपल्या सोबत आहेत. काय प्रतिक्रिया? आता तीन अ, उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि या ठिकाणी अ, विधानसभा सांगोला लागली आहे. काय सांगाल तुम्ही, कुणाला निवडून द्यायचं म्हणताय?
हवालदार.
आबाला?
हा.
नेमकं काय भानगड आहे मला काय कळणार. आबा आबा सगळेजण करायला. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव तुमचं?
भंडारे, महादेव भंडारे.
महादेव भंडारी सोबत आहेत. काय सांगाल, कशी आहे निवडणूक ही आणि कसं असणार?
निवडणूक एक नंबर आहे आबांचीच.
आबांची?
हा.
या ठिकाणी बघू शकता अजून काही अ, मुलांनी खटीक समाजातील काही लोक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण अ, अ, बोलणार आहोत. राम राम दाढीवाला मामा, काय नाव तुमचं?
कोळेकर.
कोळेकर. आता सांगोला तालुक्या निवडणुका लागल्या त्या आणि तुम्ही कुणाला निवडून द्यायचं म्हणताय?
काय अजून काय ग?
हा?
द्यायचं कोणाला तर काय.
कुणाला तर कसं देऊन चालतंय, विकासाचा दृष्टिकोन बघितला पाहिजे. कुणाला निवडून द्यायचं म्हणताय?
आता आमच्या गावचाच आमदार आहे म्हटलं कोणाला बाहेर देऊन चालतंय.
कुठल्या गावचा आहे तुम्ही?
याच गावचा आहे.
मग तुम्ही कुणाला निवडून द्यायचं म्हणताय?
आबाला.
आबाला? या आबा ह्या ठिकाणी थांबा जरा. अं, मटनवाले मामा, अं, काय नाव तुमचं?
आयुब शेख.
या ठिकाणी आयुष्य आहेत. अं, मटन तोडत तोडतच सांगा, धंदा चालू असू द्या. हा, काय भानगड आहे नेमकं? आता तीन उमेदवार आहेत, कुणाला निवडून द्यायचं म्हणताय?
गावाला सोडून कसं जायचं?
गावाला म्हणजे नेमकं कोण, नाव सांगा.
आबा आहे ते, आबा आहे तेच.
हा? या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंडळी, अं, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोक आहेत ते आबांचं नाव घेत आहेत. अं, अजून काही फर्निचर करणारे मंडळी आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. आपण मैत्रिणींना पण भेटणार आहोत. पहिल्यांदा मैत्रिणींना भेटूया आपण गाडीवरच. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, उमेश मेहत्रे.
उमेश मेत्रे आपल्या सोबत आहेत. अं, काय सांगाल आता तिन्ही मातब्बर उमेदवार रिंगणात आहेत, विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहेत, वातावरण टाईट व्हायला लागले, सगळेजण सभा घ्यायला लागली. ती तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
माझं काय म्हणणं आहे,
नाही, कोण कुणाला निवडून देणार तुम्ही, कोणाच्या सोबत असणार आहे?
आम्ही फक्त आबासोबत असणार आहे.
नाही, मला एक भानगड कळलं ना, मगापासून जवळपास सत्तर ऐंशी टक्के लोक या ठिकाणी आबाचं नाव घेतात, काय नेमकं विषय काय?
आबाचं काम आहे, काम आहे.
काम आहे. तुम्ही बघू शकता
जे सगळ्याला पडतं घाम ते असतं आबाचं काम.
अरे वा, जे सगळ्याला फोडतं घाम ते असं दीपक आबाचं काम असं मैत्रिणी या ठिकाणी आपल्याला अं, वाक्य जे आहे ते सांगितलेलं आहे. या ठिकाणी अं, मोहिते ब्रदर्स आपल्या सोबत आहेत. अं, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तानाजी मोहिते.
तानाजी मोहिते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल आता ते निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्या आणि तीन मातब्बर उमेदवार आहेत ते, त्यापैकी तुम्हाला कुठला उमेदवार निवडून यावा असं वाटतं?
आमच्या गावाला दीपक आबा साळुंखे पाटील.
दीपक आबा साळुंखे पाटील.
हम्म.
बापू पण आहे रिंगणात.
बापूचा विषयच नाही जवळ हो.
बाबासाहेब पण आहे ते.
बाबासाहेबाचा विषय नाही इथं जवळ.
काय सांगताय?
हो या.
नक्कीच.
नक्की.
अजून काही मंडळी आहेत या ठिकाणी, अं, त्यांच्या पण प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, अं, काय नाव तुमचं?
सागर तानाजी मोहिते.
सागर तानाजी मोहिते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आता तिन्ही अं, मातब्बर मंडळी या ठिकाणी उ- उभे आहेत, सांगोल्याच्या विधानसभा चालू आहेत आणि कसं बघता या निवडणुकाकडे, तुम्ही कोणा पाठीमागं असता?
सांगोला तालुक्याला आता दीपक आबांशिवाय पर्याय नाही. आपण सगळ्यांचं अगोदर बघितलंय, पंचावन्न वर्ष आबासाहेब होते, पाच वर्ष बापूंचं पण बघितलंय, पण प्रगती काय झाली नाही. त्यामुळे दीपक आबांना संधी दिलीच पाहिजे. दीपक आबांशिवाय सांगोला तालुक्याला पर्याय नाही.
अं, नक्कीच तुम्ही बघू शकता मंडळी, जवळपास आतापर्यंत आपण जेवढ्या काही या ठिकाणी सूचना आणि जेवढ्या काही आपण बाईट्स घेतल्या त्यापैकी नव्वद ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत. राम राम मामा.
राम राम.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश सिद्धार्थ कोष्टे.
अं, काय सांगाल, आता निवडणुका लागली त्या जोरात?
आबा आबा म्हणजे आमचा जीवन जीव प्राण आहे. आबाला आम्ही निवडून देणार शंभर टक्के. आबासाहेब येणार, आमच्या गोरगरिबाचा नेता आहे आबा. आबा म्हणजे आमचे आधारस्तंभ आहेत.
बरोबर आहे सगळं, अं, पण बापू पण आहे ते रिंगणात, काय भानगड आहे?
अ बापू बिपू गेला उडत.
हा?
आ मी आबालाच आम्ही मतदान करणार.
बर, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मंडळी, अं, अ- अतिशय तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी अं, आपल्याला बघायला मिळत आहेत. अजून काही अं, सैनिक कॅन्टीन या ठिकाणी आहे, या ठिकाणी त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. इथं कोण उपलब्ध नाहीये, आपण पुढे जाऊया. या ठिकाणी अं, सिद्धनाथ ट्रेडर्स आहे, या ठिकाणी फरशीचं दुकान आहे आणि ह्या सगळ्या लोकांना कामगार लोक जी या ठिकाणी थकून भागून या ठिकाणी बसली ते. राम राम.
राम राम.
काय नाव तुमचं?
महादेव चव्हाण.
महादेव चव्हाण आपल्यासोबत आहेत कामगार या ठिकाणी. अं, पोते उतरून बसलाय का आता?
हा हा.
अहो, सांगोला तालुक्या विधानसभा निवडणूक आहे, माहिती आहे का नाही?
हा.
काय काय म्हणताय, काय म्हणणं काय नेमकं, कोण उमेदवार कुठला?
काय नाही, आमचा उमेदवार एकच दीपक आबा.
हे बघा बा, बापू पण आहे रिंगणात, बाबासाहेब पण आहेत.
बस. असू दे. आहे ते आहे.
मग आबा काय नेमकं विषय काय?
अहो आबा आमचंच आहे.
आबा तुमचीच आहेत. नक्कीच या ठिकाणी बघू शकता. तुम्ही मामा कुठला आहे? मंगळवेढ्यात आहे. मंगळवेढ्यात काय हवाय, कोण कोण निवडून येईल मंगळवेढ? समाधान आवताडे आहेत.
समाधान दादा.
समाधान दादा येईल मंगळवेढ्यात. मंगळवेढे सुद्धा प्रतिक्रिया ह्या बाबांनी दिलेली आहे आपल्याला. अं, अजून काही अं, आपल्यासोबत म- मंडळी आहेत. अं, काय सांगाल, काय अं, विधानसभा निवडणुका लागल्या त्या, कसं बघताय निवडणुकांकडे?
निवडणुकीकडे काय आपला आबा आहे ती.
आबा येते, बापू पण आहे.
आबाच. बापू असू द्या, कोणी असू द्या, पण वनली वन फक्त दीपक आबा.
हा, दीपक आबाच. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काय राम राम मामा,
हो, राम राम.
गुलाल लिहून आलाय, कुठून आलाय?
देवानं आलो पाटकळणं सिद्धनाथ.
काय नाव तुमचं?
हेंबाडे.
हेंबाडे. कुठल्या तालुक्यात येत?
सांगोला तालुका, मंगळ तालुका.
मंगळवेढा तालुका. बर, कसं काय रिंगण कसं आहे तुमच्या इकडचं?
आमच्याकडं आहे समाधान आवताडे.
समाधान आवताडे आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अं, काही मंडळी मंगळवेढीचे आहेत, अं, काही मंडळी या ठिकाणी जवळचे आहेत. या सगळ्यांनी या ठिकाणी अं, आपले आपले विचार व्यक्त केलेले आहेत. अजूनही काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया.
तुम्हाला बोलायचं तुम्ही.
अ, तरुणाई सुद्धा आपल्या सोबत आहे. अ, काय सांगाल आता विधानसभा हे, अ, तीन मातब्बर उमेदवार आहेत आणि तुमचं काय मत आहे या या विध- विधानसभा निवडणुकीबाबत?
आमचं मत एवढंच आहे आणि सांगोल त्याला एकाला एकच वाले आहे, तो म्हणजे फक्त दीपक आबा. अं, आमच्यासाठी दीपक आबांनी भरपूर केलेलं आहे. शिक्षण असू द्या किंवा प्रत्येक आम्हाला आबांचा पाठिंबा आहे. आणि यावेळेस आम्ही फक्त आम्हाला आम- आबांना निवडून आमदार करणार आहे.
बापू पण आहे रिंगणात, बाबासाहेब पण आहेत रिंगणात, काय नेमकं काय मत आहे?
आणि आबांच्या सांगण्यावरून आम्ही मागच्या वेळेस बापूंना मतदान केलं होतं पंचवर्षाला.
बर बर
बापूंनी ज्यावेळेस सभा घेतली त्यानंतर बापूला बापू आम्हाला काय जवळ काय दिसलेले नाहीत.
बर.
आणि दुसरे जे कोण नेते आहेत ते का आमच्या परिचयाचे नाहीत. त्यामुळं.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघू शकता यांच्या प्रतिक्रिया आहेत. अ, थोड्याशा गोड थोड्याशा तिखट प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहेत. यांना अजून एकदा बोलायचं आहे, बोला.
दिलदार आमचे नेते, आम्ही आबाचे कार्य करते. आबा ढाणेबाग आहे तालुक्याचा. आबाने घेतली मशीन हातात, युवकांचा त्यांना प्रचंड प्रसिद्ध असा साध आहे.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अ, उत्साही कार्यकर्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत काही तरुण कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि अ, काय सांगाल तुम्ही आता मोबाईलवर ह्या ते काय गाणे ऐकत बसलाय. सांगोल सांगोल तालुक्याच्या निवडणुका लागल्या त्या आणि अ, यामध्ये तुमचा उमेदवार कोण असणार आहे, कोणाला मत असणार?
एकच आबा, दीपक आबा.
एकच आबा, दीपक आबा. बाबासाहेब पण आहेत, त्यानंतर अ, शहाजीबापू पण आहेत रिंगणात. काय म्हणताय?
कोण आपल्याला माहित नाही, फक्त आबा.
म्हणले हो ना आबा. कसं काय म्हणताय तुम्ही सारखे सगळेजण आबाज आबाज म्हणताय, काय विशेष काय आहे?
आबा असा माणूस आहे की त्यांना आतापर्यंत आम्हाला कोणाकडे जाऊच दिलं नाही, कोणाची गरज लागली नाही आम्हाला.
नक्कीच या ठिकाणी अ, मिश्र प्रतिक्रिया आहेत, काही जण तिखट, काही जणांच्या गोड. आणि आबा आपला माणूस आहे आणि आबानं आम्हाला कुठं सुद्धा जाऊ दिलं ना अशा अ, प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. आपण एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर नमस्कार, काय नाव तुमचं?
मुन्नप्पा शिवणगी.
पुन्हा शिवंगी. वृद्ध आहेत काय आता ता- सांगोला तालुक्यात निवडणुका लागल्या त्या आणि अ, काय सांगाल तुम्हाला को- कोणता उमेदवार न- नेमका तुमच्या मनात आहे, ध्यानात
आपला दीपक आबा साळुंखे पाटील.
एकच?
एकच.
बाबासाहेब पण आहेत, शहाजीबापू पण आहेत.
आपला त्यांचा काय संबंध आहे?
संबंध नाही?
काय संबंध आहे त्यांचा? आपल्या गावचा माणूस आहे, त्याला निवडून द्यायचा आहे.
गावचा माणूस आहे.
हां, मग त्याला निवडून द्यायचं.
आपण काय कामं बिम केली ते नाही
मला भरपूर दिले आबाने, पाहिजे तेवढं.
केले? तुम्ही बघू शकता या ठिकाणी वृद्ध मंडळींचा सुद्धा इथं पण काय तरुण कार्यकर्ते आहेत. नमस्कार, काय नाव?
मस्त. प्रणील मोहिते जवळा.
प्रणील मोहिते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल आता तीन मातब्बर उमेदवार आहेत आणि अं, नेमकी तुम्ही कुणाला साथ देणार आहे, कसं असतं?
काय?
ते काय आहे तुम्ही सांगा.
काय धरून हे काय मशाल.
मशाली सोबत आहे तुम्ही. बापू पण आहे, बाबासाहेब पण आहे, त्यांच्याविषयी काय बोलतोय?
मी आबा शेजारच आहे, घरा घर आहे, जवळ आहे, एक घर मध्ये.
आबा शेजारचा आहे, तुम्ही आबाला निवडून देणार? नक्कीच तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांचं मत आपण जाणून घेतलेलं आहे आणि अजूनही काही कार्यकर्ते आहेत त्यांचंही मत आपण जाणून घेणार आहोत. दाढीवाली मंडळी आहेत, त्या दाढीवाल्या बाबाचं काय मत आहे आपण. नमस्कार.
हा नमस्कार सर.
अं, का- काय नाव तुमचं?
मोहम्मद खलिफा जवळा.
अं, काय सांगा, आता विधानसभा निवडणुका लागल्या, त्या जोरदार घमासान चालू आहे.
आपला आवाज शंभर टक्के येणार.
हा?
शंभर टक्के येणार.
कोण येणार?
दीपक आबा.
दीपक आबा येणार?
हा, जवळ शान आहे आपली ते.
जवळ आहे.
हा जवळ.
टावेलवाले मामा या इकडे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. मी आबा ठोकळे, भीमनगरमध्ये राहतो.
आबा टोकळे. आता निवडणुकीचं रिंगण लागलंय, तुम्हाला माहित आहे, तीन मातब्बर मंडळी रिंगणात आहेत.
कितीही रिंगाण लावू द्या, पस्तीस वर्षे माझ्या दीपक आबांनी प्रत्येकाला मदत केलेली आहे.
ठीक आहे?
हा. त्या अर्थात तिने वर्ण बी थांबा थांबा थांबाच म्हणू लागली होती. आता काय तर आपली पावर पा तिथं पाहिजे की काय ते दाढीवाला भाड्या शहाजीबापू पाटील पन्नास खोकी खाऊन त्यानं ती बंगला बांधला दोन एकराचा, त्याला आम्ही ब्याण्णवला अडवलो होता इथं कारखान्यात.
पण नक्कीच तुम्ही सांगा आता, आता तुम्ही मतदान कोणाला करणार?
दीपक आबा साळुंखे पाटील.
बाबासाहेब पण रिंगणात आहे, काय म्हणणार?
आम्हाला काय घेणं देणं नाही, काय नाही, काय इथं कोण सुद्धा येत नाही.
फक्त वन.
आम्ही दार असं ठोकवलं तर रात्री दीपक आबा असतात.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघू शकता अं, काय सगळ्या मंडळींच्या ति- तिखट आणि गोड या ठिकाणी तरुणाई सुद्धा आपल्या सोबत आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, विक्रम सुभाष गोरे.
अं, काय सांगाल, आता विधानसभेचे पडघम वाजू लागले आहे, निबार दणका उठलाय, सभा आहे, त्या गर्दी आहे, माणसं आहे ते.
होय होय, भरपूर गर्दी आहे. वनली वन दीपक आबा साळुंखे पाटील.
आबाजच का तुम्ही सगळेजण नाव घेता, काय भानगड काय नेमकी?
नाही, त्यांनी कामं त्यांची भरपूर आहेत, कामं तशी त्यांनी केलेली आहेत, तरुण तरुणीला मदत केलेली आहे त्यांनी, भरपूर प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे.
होय, भरपूर.
बाबासाहेब आहे रिंगणात, बापू पण आहेत, काय भानगड?
काय नाही, कोण बिन असू द्या, काय कुणाचा काय उपयोग होणार नाही.
उपयोग होणार नाही असं या ठिकाणी अं, तरुणाईचं या ठिकाणी मत येत आहे.
नाही.
अं, तुम्ही बघू शकता हे काही अं, गिरणीमध्ये काही मंडळी आहेत, अं, आहेत आहेत त्यांचंही मत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, अं, काय नाव तुमचं?
समीर नदाफ.
समीर नदाफ. गिरणी पीठ दळून झालंय सगळं, काय राहिले? लाईट बीट गेल्या?
झालं, गेल्या लाईट.
लाईट गेल्या. अं, सांगोला तालुक्यात आता निवडणुका लागल्या त्या, काय म्हणाल नेमकं, काय सांगाल?
जवळ गावात फक्त दीपक आबाच राज चालतो.
चालतोय.
हो.
अं, बापू पण आहेत, बाबासाहेब आहेत, काय भानगड काय?
यांचं काय माहित नाही आपल्याला.
माहित नाही.
ओनली वन दीपक आबा.
म्हणले ना बा, काय विकास कामं ही ती काय भानगड काय सांगा.
आबांनी भरपूर केलीत विकास काम.
केले ते. तुम्ही बघू शकता गिरणी कामगार या ठिकाणी आहेत, अं, पिठाच्या गिरणीमध्ये त्यांच्या सुद्धा तिखट गोड प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. सगळी जी मंडळी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण बघत आहोत, त्याच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण अ, घेणार आहोत. अ, या ठिकाणी पोपट मागाडे म्हणून जुने कार्यकर्ते आहेत. नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
सांगोला तालुक्यामध्ये विधानसभा लागली आहे, मोठं वातावरण तापलंय, सगळेजण सभा घेतात, गरी गर्दीच गर्दी व्हायला लागली आहे सगळीकडे. आणि ह्या सगळ्या रिंगणामध्ये तुमचं काय मत आहे नेमकं?
माझं काय मत आहे, गेले तीस पस्तीस वर्ष दीपक आबांनी सढळ हातानं माननीय गणपतरावजी आबा यांना मदत केलेली आहे आणि गेल्या एकोणीसला आबांना <clears throat> आबांनी बापूंना पण मदत केली आहे. त्यावेळेला बापू काय म्हणले होते की पुढच्या वेळेला मी अर्ज न भरता माननीय आबांचाच अर्ज राहील आणि त्यांनी तो शब्द पाळला नाही. त्यामुळं आबांनी अ, निवडणूक रिंगणामध्ये उतरण्याचा विचार केला आणि ते आता म, भरपूर मतानं निवडून येणार आहेत, त्याबद्दल काही शंका नाही.
बापू पण आहेत, बाबासाहेब आहेत रिंगणात, काय?
नाही असतील की आता काय ते उमेदवार आहेत म्हणल्यावर त्यांना कोण अडवू शकत नाही, असं आहे ना. त्यामुळं त्यांच्या विचारानं ती चालले ती. पण अ, ह्या दोघांनी पण, आबांनी पण, हे बाबासाहेबांनी पण आणि बापूंनी पण आबाला मदत करायला हवी होती, तशी त्यांनी मदत केलेली नाही.
नस नक्कीच अं, बापून आणि आबांना या ठिकाणी अं, आबाला हे बापून आणि बाबासाहेबांना मदत करायला पाहिजे होती, पण त्यांनी केलेली नाही. या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत अजून. नमस्कार, काय नाव?
सागर मागाडे.
सागर मागाडे आपल्यासोबत आहे. काय सांगाल, आता विधानसभा लागले त्या, तुमचं मत कोणाला असणार नेमकं?
ज्या वेळेपासून मला समजते असं राजकारण, दीपक आबांनी आजपर्यंतच्या काळात सर्व सामान्य माणसं, गोरगरीब यांची प्रत्येक गोष्टीचं काम केलेलं आहे. वाड्या वस्ती असतील, सगळे असतील, त्या सर्वांचं आबांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यामुळं तिथल्या जनतेने एक वेळ आबांचा विचार करून आबांना प्रचंड मताने विजय करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अं, बाबासाहेब आहेत, बापू आहेत, त्यांच्याबद्दल काय बोल?
बाबासाहेबांबद्दल मलाही फारशी माहिती नाही आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्यांना कोणी या ठिकाणी ओळखत तरी पण त्याची भूमिका बापूची सुद्धा चुकीची झाली. का आमदार साहेबांना बी आबाने फार अ, मदत केलेली अ, असं समजतंय. आपण तीस पस्तीस वर्ष बघतोय आमदार साहेबांना मदत केली, पण ह्या दोन हजार एकोणीसला बापूंना बी मदत केली, बापूंसुद्धा शब्द पलटी मारला. त्यामुळे इथली जनता आहे तालुक्यातली ती विचार करतील आणि आबांच्या बाजूनच कौल देतील ह्यात ती मात्र शंका नाही.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी अं, अजून काही कार्यकर्ते आहेत, अं, तुम्ही बघू शकता.
हा, अजून एक तरुण कार्यकर्ता आपले या- या ठिकाणी आहे. नमस्कार. कापड बिपड चकाचे घातले, काय नाव तुमचं?
माझं नाव कैलास माघाडे.
कालिदास मागाडे आपल्या सोबत आहेत. अं, काय सांगाल नेमकं कसं असणार आहे आता विधानसभा लागली, त्या जाळ निघाला आलाय सगळीकडे.
जवळ्यात म्हणण्यापेक्षा तालुक्यात पूर्ण आबांची चर्चा आहे आणि आबा निवडून येतील असं सगळं म- आम्हाला वाटतंय, कारण की मी चळवळीतला माणूस आहे. जवळजवळ दोन हजार अकरा पासून मी सुरेशदादा बरोबर काम केलेलं आहे. मी सांगोल्यातनं किंवा पूर्ण कुठल्या मोर्चे आंदोलन असू द्या, रस्ता रोको काही असू द्या, त्यात मी काम केलेलं आहे. मी चळवळीतला माणूस आहे. मी की ह्या बारीनं स- मलाही वाटतंय की बाबा ह्या तालुक्यात फिरलोय मी सुद्धा आबांसाठी. आबांना ह्या बारीनं आमदार होण्याचे कोण सुद्धा रोखू शकत नाही.
अं, तर नक्कीच तुम्ही बघू शकता काही चळवळीतले कार्यकर्ते आहेत, अं, त्याचबरोबर अं, बंड पुकारलेले काय नेते आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी राम राम. अजून या ठिकाणी काही मंडळी आहेत, त्यांचं सुद्धा काय म्हणणं येते बघून येऊ आपण. अय दाढीवाले मामा इकडे या. अं, सांगोला विधानसभा रिंगण रिंगण लागले, आणि काय सांगताय तुम्ही, काय म्हणताय नेमकं?
काय नाही, आमचं मत आहे दीपक आबा साळुंखे पाटील यांना निवडून द्यायचं, बहुमतानं द्यायचं.
बहुमतान द्यायचं.
हा.
या ठिकाणी दाढीवाला मामा पण आहे आपल्यासोबत एक. अं, कुठला आहे तुम्ही?
जवळा.
अं, काय नाव?
लतीफ सय्यद नदाफ.
काय सांगाल आता निवडणुकी वातावरण तापू लागले, कुणाला निवडून द्यायचं म्हणताय तुम्ही?
आबा ना, आबा दीपक आबा.
म्हणले वन दीपक आबा
शंभर टक्के येणार.
काय भानगड आहे नेमकी?
अहो काम आहे, कामं केली ती, सर्व समाजाची कामं केली ती, त्यामुळे येणार आबा, शंभर टक्के येणार.
निवडून येणार तुम्ही दाढीवाल्या मामाचं मत घेतलं आपण.
शंभर टक्के.
अं, आबा शंभर टक्के निवडून येणार. जो- आतापर्यंत बऱ्याच सगळ्याच लोकांनी अं, प्रतिक्रिया दिल्या आहेत. या ठिकाणी दर्जी आहेत, टेलर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपक मागाडे.
दीपक मागा मागाडे सोबत आपण आहोत. अं, काय सांगाल, अं, काय प्रतिक्रिया? आता विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, रिंगण तापले निबार, आणि तुमचं मत नेमकं कोणा असणार आहे, कसं बघताय तुम्ही या विधानसभा निवडणूक?
आमचे मत आबाला आहे, दीपक आबाला.
बर. बापू बी आहे, बाबासाहेब पण आहे.
बाबासाहेब आहे, बापू आहे, पण कधी इकडे आले नाहीत गावाला. आमचे आबाच येत असते कार्य करायला.
बर.
हा.
नक्की तुम्ही बघू शकता की अं, बापू आहेत, आबा आहेत, पण अं, बाकी या ठिकाणी आता ह्या ठिकाणी किराणा मालाचा व्यवसाय करणारी मंडळी सुद्धा आपल्या सोबत आहेत. नमस्कार. काय नाव तुमचं?
विजय कोरे.
अं, काय सांगाल आता तालुक्याचं राजकारण तापायला लागले, रिंगण लागले, या अं, कुठला उमेदवार बलाढ्य वाटतोय आणि कोणाला निवडून देणार, तुम्ही कोणासोबत आहे?
बाबा.
बघा बा, काय भानगड, सगळेजण आबाचं नाव घेतले, काय विषय काय?
विषय.
आम्हा आमच्यासाठी चांगलं वाटते, आपल्या तालुक्यासाठी सुधारणा करतील असं सगळ्या बाबतीत.
नक्कीच तुम्ही बघू शकता या ठिकाणी अ, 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 आपण आता जवळपास स- संपूर्ण काकासाहेब साळुंखे पाटील नगर पिंजून काढलेला आहे. अ, नमस्कार, आपण अ, या ठिकाणी अजून एकदा या ठिकाणी आलेलो आहे. आपण शर्ट बिर्ट राहू द्या, काय अडचण नाही. आपल्या सांगोला तालुक्याचं रिंगाण लागले काय आणि विधानसभेचं जाळ निघायला लागलाय, वातावरण तापू लागले, जिकडे तिकडे सगळ्या उमेदवाराच्या प्रचार फेऱ्या चालू आहे, त्या प्रचार चालू आहे. तुमचं मत नेमकं कोणाला?
दीपक आबा, आमचं दैवत दीपक आबा.
सगळेजण आता जवळपास ह्या वार्डामध्ये ऐंशी नव्वद टक्केपर्यंत दीपक आबा दीपक आबा म्हणताय, नेमकं काय विषय आहे?
दीपक आबांनी अशी आम्हाला मदत केलेली की धंद्यामध्ये ज्या वेळेला आमची परिस्थिती नव्हती त्यावेळेला दीपक आबांनी आम्हाला सहकार्याची भावना देऊन सहकार्याची भावना देऊन आमचा धंदा म्हणजे वाढीस लागण्याचं कारण म्हणजे एकमेव दीपक आबा आहेत. कारण आम्हाला इथं आम्ही परगावचं म्हणजे इथं ढालगावचे आम्ही, पण ज्या वेळेला इथं आलो आमचे वडील आले आणि वडील आल्यानंतर वडिलांनी धंदा सुरू केला, त्या दिवसापासून वडील आमचे दीपक आबांचे खास माणूस होते.
अ, बापू पण आहेत, अ, बाबासाहेब पण आहेत. काय भानगड?
फक्त आम्हाला एकच आमचं दैवत म्हणजे दीपक आबा साळुंखे पाटील, आबासाहेबच, बाकी कुठलेही नाही.
आबा आबासाहेबच.
हा.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अ, तिखट गोड अशा प्रतिक्रिया या ठिकाणी काका स्व स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील नगर या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या आहेत. कॅमेरामन अनिल डोईफोडे सोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.